पाठीमागं उभे असणारे, समोर आसनाची व्यवस्था केलेली आहे, मॅट टाकलेले, आपण सर्वांनी विराजमान व्हावं. यानंतर जिल्हा परिषद रुपाली पडोळ, कुमारी पायल आंबेकर या पाच मुली या बहारदार कार्यक्रमाचं संचलन करणार आहेत. तर घेऊन येत आहेत आमच्या प्रशालेच्या विद्यार्थिनी बहारदार असा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी संचलनासाठी मी त्यांना या ठिकाणी.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आमच्या प्रशालेला कार्यक्रमास उपस्थित मान्यवर, गावचे प्रथम नागरिक, समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद, गावातील प्रतिष्ठित नागरिक व आमच्या गुणी मुलांच्या पाठीशी उभे राहणारे सर्व पालक, आपणा सर्वांचे प्रशालेचे मुख्याध्यापक श्री नजर सर व
तर अशा या विविध गुणांनी युक्त विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठीच असतो विद्यार्थ्यांचा सर्वात आवडता कार्यक्रम म्हणजे आपला सांस्कृतिक कार्यक्रम. तेव्हा आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वबळाच्या प्रयत्नातून केलेल्या धडपडीचा
बड़ा निराला है, आज यहाँ पर नूर बरसने वाला है. एक बार जोरदार तालियां तो बजा दो, कार्यक्रम अभी शुरू होने वाला है. जोरदार तालियां.
अक्सर हमारे लोग नई नई फॅशन लेकर शायनिंग मारते हैं. असं म्हणतात, काहीही घालतं काहीही चालतं म्हणून. ऐसे ही हमारे छोटे उस्ताद है इंडियन, लेकिन जूते पहन के आने वाले हैं जापानी. देखो अपनी आंखों से, मेरा जूता है जापानी. सादर करीत आहेत इयत्ता पाचवीचे विद्यार्थी.